जय गुरुदेव. जी वस्तू अखंड मंडलाकार, ती व्यापुनी असे चराचर, ते पद दाखवी जो निरंतर, तया सद्गुरुशी नमो नमो. या ओवीतून संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली सद्गुरुनाथाकडे माणूस का जातो आणि सद्गुरुनाथ त्याला काय देतात याचा आपला अनुभव माऊली या ओवीतून सांगत आहेत. माणूस आयुष्यभर धावपळ करतो, पैसे कमवतो, संपत्ती जमा करतो, जमीन जुमला गोळा करतो, तरीही माणूस समाधान राहत नाही, त्याला शांती मिळत नाही. आणखीन पाहिजे, आणखीन पाहिजे. त्याला वाटतं सुखसोयी मिळाल्यावर मला शांती मिळेल. जसे नदी समुद्रापर्यंत जाईपर्यंत तिला समाधान मिळत नाही, तसं या जीवाला शिवाची प्राप्ती झाल्याशिवाय पूर्ण समाधान मिळत नाही. तो समाधान शोधतो. छोटं बाळ असताना आईच्या मांडीवर सुख शोधतो. त्याला आईच्या मांडीवर सुख आहे असं वाटतं आणि आई लांब गेली की ते रडू लागतं. पुन्हा थोडं मोठं झाल्यानंतर खेळण्यामध्ये त्याला सुख आहे असं वाटतं आणि खेळामध्ये रमतं. थोडं मोठं झाल्यानंतर त्याला अभ्यासात सुख आहे असं वाटतं आणि अभ्यासात रमतं. पुढे नोकरी लागली तर सुख मिळेल असं वाटतं, नोकरीही लागते. पुन्हा लग्न केलं तर सुख मिळेल असं वाटतं, लग्नही करतो. पुन्हा ले मुलं बाळं झाले तर सुख लागल असं वाटतं, मुलं बाळही होतात. त्याचा प्रवास सुखाचा शोध सतत चालू असतो. पैसा मिळाला, लग्न झालं, मुलं बाळं झाले, तरीही त्याला शांती मिळत नाही, समाधान मिळत नाही. त्यावेळेस तो अशांत जीव, सुखाच्या शोधात असलेला जीव, असमाधानी जीव सद्गुरुनाथाच्या चरणावर जातो आणि सद्गुरुनाथाला शरण जातो. सद्गुरुनाथाला शरण गेल्यानंतर सद्गुरुनाथ त्याच्या असमाधानाचं मूळ, त्याच्या अशांतीचं मूळ त्याला उपदेश करून दूर करतात. आणि सद्गुरुनाथ काय उपदेश करतात आणि काय सांगतात ते या ओवीमध्ये खूप सुंदर आध्यात्मिक भावाने माऊलीनं सांगितलेलं आहे. जी वस्तू अखंड मंडलाकार, जी वस्तू त्या शिष्याला सांगतात, तू साडेतीन हाताचा देह नाहीस, तू जन्म मरणारा नाहीस. जन्म मरण हा शरीराचा धर्म आहे, सुख दुःख हा मनाचा धर्म आहे, तू मनही नाहीस. तहान भूक हा प्राणाचा धर्म आहे, तू प्राणही नाहीस. तू चैतन्य स्वरूप आहेस. इथं वस्तू आपल्या आत्मस्वरूपाला म्हणलेलं आहे, चैतन्य स्वरूपाला म्हणलेलं आहे. तू अखंड आहेस, तू विश्वात भरलेलं चैतन्य तूच आहेस. या देहातलं चैतन्य आणि या विश्वातलं चैतन्य तूच आहेस, तू अखंड आहेस. आधुनिक विज्ञानामध्ये क्वांटम फिजिक्स तेच सांगतं, एव्हरीथिंग is energy. या विश्वात सर्व काही ऊर्जा स्वरूप आहे. आणि अध्यात्मशास्त्र सांगतं सर्व विश्वात भरलेलं एकच तत्व आहे, ते म्हणजे चैतन्य तत्व आहे. ते तत्व ज्याला शस्त्रानं कापता येत नाही, अग्नीनं जाळता येत नाही आणि वाऱ्यानं सुकवता येत नाही, असं ते तत्व म्हणजे तू आहेस. तू अखंड ज्ञान स्वरूप आहेस, अखंड आनंद स्वरूप आहेस.
जी वस्तू अखंड मंडलाकार, मंडलाकार म्हणजे वर्तुळाकार, जे कधी वर्तुळ कधी सुरू होतं आणि त्याचा शेवट कुठं होतो हे सांगता येत नाही. तसं तू अनादि अनंत आहेस, तुझा जन्म नाही, मृत्यू नाही, तू अखंड मंडलाकार आहेस. जी वस्तू अखंड मंडलाकार व्यापून असे चराचर, जसं सुवर्णात नग नगी ते सुवर्ण. एक नथ आहे, एक हातातल्या बांगड्या आहेत, एक गळ्यातला हार आहे, एक लॉकेट आहे. या सर्व वस्तू जरी वेगवेगळ्या दिसल्या तरी त्याच्यामध्ये फक्त सोनंच आहे. समुद्राच्या लाटा, तरंग, बुडबुडे, फेस हे नामरूपानं वेगळे असले तरी ते केवळ पाणीच आहेत. ही दृष्टी सद्गुरुनाथ शिष्याला देतात. ती वस्तू व्यापून असे चराचर, चर म्हणजे चालणारे बोलणारे प्राणी, सर्व प्राण्यामध्येही ते चैतन्य आहे. आणि प्र पृथ्वी पर्वत वृक्ष स्थावर बोलीजे, चालते बोलते जंगम मानीचे, हे सर्व स्थूल सूक्ष्म जड चेतन सर्व विश्वामध्ये परमात्मा भरलेला आहे. नव्हे, परमात्माच विश्व प्रपंच रूपाने नटलेला आहे, हे सद्गुरुनाथ त्या शिष्याला सांगतात. आधुनिक विज्ञानानंही मान्य केलेलं आहे. एक कण दुसऱ्या कणाशी जोडलेला आहे हे क्वांटम फिजिक्स सांगतं. तसं ती वस्तू व्यापून असे चराचर, तूच आत्मरूपानं चराचर झालेला आहेस. जी वस्तू अखंड मंडलाकार व्यापून असे चराचर, ते पद दाखवी जो निरंतर. ते सद्गुरुनाथ अत्यंत दयेचे आगर, कृपेचे सागर आहेत. ते शिष्याला, शिष्य एकदा सद्गुरुनाथाला शरण गेला की त्याची सर्व जबाबदारी सद्गुरुनाथावर पडते आणि सद्गुरुनाथ आमच्या अंतर आत्मा रूपाने सदैव निवास करतात आणि सदैव आम्हाला जाणीव देतात, तू हे साडेतीन हाताचं शरीर नाहीस, चैतन्य स्वरूप आहेस, तू अखंड आनंद स्वरूप आहेस, तू प्रेम स्वरूप आहेस, तू ज्ञान स्वरूप आहेस. या पदाची निरंतर आम्हाला स्मृती देतात.
अशा सद्गुरुनाथाला शिष्य कृतज्ञ होतो, कृतज्ञतापूर्वक नमो नमो म्हणतो. हे सद्गुरुनाथा, तुम्ही या देह कावलाचं कैवल्य केलं, या देहात्म भावात अडकून सुख दुःख मानणाऱ्या जीवाचा जीव भाव घातला आणि आत्मभाव प्राप्त करून दिला. आणि मी माझं मी पण नमो नमो तुमच्या चरणावर समर्पित करतो. जी वस्तू अखंड मंडलाकार व्यापून असे चराचर, ते पद जो दाखवी निरंतर तया सद्गुरुशी. अशा सद्गुरुनाथाला सद म्हणजे सत वस्तू, सत वस्तू म्हणजे आपलं आत्मस्वरूप. गुम गुकारश्च अंधकार, रुकारश्च प्रकाश. आपल्या ज्ञानानं, ज्ञानरूपी बोधानं अंधकार दूर करून, आमचा अज्ञानाचा अंधकार दूर करून जी सतवस्तूची, आमच्या आत्मवस्तूची प्राप्ती करून देतात, अशा सद्गुरूला माझा नमस्कार असो, माझा नमस्कार असो. ओम शांती शांती शांती.